प्रेक्षक मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता जो इंद्र आहे तो राणीला घरची मालकीण नाही तर नोकर बनवून ठेवत असतो आणि हे सगळं काही त्यांनी बाकीच्यांना सांगायला सांगितलेलं नसतं. तर आता जी राणी आहे तिला तो सगळं काही कामं सांगतो. तर राणी म्हणते की इंद्र माझ्याशी असं का वागतायत काय माहिती. तर आता आबा म्हणतात की इंद्र तू तिच्याशी असं वागतोय, तू असं का वागतोस तिच्यासोबत, तुझी बायको आहे ती आणि नीट वागत जा तिच्यासोबत. आणि हे काय रे, तिला सगळे कामं करायला सांगतो तू आणि तू काय करतोस, तू तर काहीच नाही. अरे तू जातो आणि तिच्याकडे कुठे बॅग देतो, एवढे नोकरदार आहेत आपल्या घरी, मग त्यांना त्यांच्याकडे द्यायचं ना. पण आबाला माहीत नसतं आता मालतीचा आणि इंद्राचा काय प्लॅन झालेला आहे. मालती पण त्या राणीला घरची मोलकरीण समजते आणि घरची सगळी काही कामं करायला सांगते, तिला पुसायला सांगतात घर वगैरे. तर आता लगेच ते हे सगळं आबाला माहीत नसतं. तर आता जे आबा आहेत ते राणीला विचारतात, काय गं राणी, तुला काही त्रास तर नाही देत ना इंद्र, तुला काही बोलत तर नाही ना? तर राणीला आठवतं की इंद्र तिला किती त्रास देतो आणि तिला घरात पण किती बोलला, घरातून बाहेर पावसात रात्रभर राहायला सांगितलं. हे सगळं काही राणीला आठवतं आणि राणीच्या डोळ्यातून पाणी येतं. पण राणी आबांना काही सांगत नाही आणि ती म्हणते की नाही आबा, आमचं सगळं काही ठीक चालू आहे असं म्हणते. तर आता लगेच जो इंद्र आहे तो ऑफिसला जायला निघलेला असतो आणि त्याच्या गळ्यातला टाय बांधायचा असतो. तर टाय बांधायला तो राणीला सांगतो, म्हणतो की माझ्या गळ्यातला टाय बांधून दे. आणि उर्मिला म्हणते की हो राणी, इंद्र भाऊजींच्या गळ्यातला टाय बांधून दे. सगळ्यांना माहिती असतं राणीची हाईट कमी आहे, त्यामुळं तिला सांगतात. तर राणी तिकडून एक स्टूल आणते आणि त्याच्यावर उभा राहून ती इंद्राचा गळ्यातला टाय बांधून देते आणि ती इंद्राच्या डोळ्यात बघत राहते. इंद्राला तर राणीचा खूप राग येतो. आता बघूया पुढच्या भागामध्ये आता नक्की काय होईल. राणीला इंद्र खरंच मोलकरी म्हणून ठेवेल की आता बायको कधी ठरवेल, हे बनवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.